श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या दहा जून वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जात असतो आणि वटपौर्णिमा हा दिवस हिंदू धर्मातील एक खूप खास आणि महत्त्वाचा दिवस सण आहे. हा सण विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी कल्याणासाठी साजरा करतात. सावित्रीच्या निष्ठेमुळे आणि प्रति पतिव्रता धर्मानुसार तिने यमाकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले. त्यामुळे वटपौर्णिमेला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हा सण पती पत्नीच्या नात्यांमधील प्रेम, समर्पण आणि पतिव्रताच्या पतिव्रताचं प्रतीक आहे. विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम प्रगती होण्यासाठी, पती पत्नीमधील नातेसंबंध हे घट्ट होण्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करते आणि उपवास देखील करते. या दिवशी आपल्या चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. चंद्रप्रकाशातून चंद्रदेव हे सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर्य प्रदान करत असतात. हा दिवस माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णुदेवांना समर्पित मानला जातो. त्यामुळे पृथ्वीवरती सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच या वटपौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय, सेवा जर आपण केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. उद्या मंगळवारला वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, परंतु सकाळीच आपल्याला उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू एका रात्रीत आई आपल्या आयुष्याचं सोनं बनव बदलेल, आयुष्याचं सोनं करेल, धनसंपत्ती येऊ लागेल आणि सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा येऊ लागेल. स सर्व दोष, अडचणी, दुःख नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू सकाळीच आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय जो आहे आपल्याला तर उद्याच करायचा आहे, उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी अगदी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते, परंतु ज्येष्ठ पौर्णिमेला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. पौर्णिमेला घरामध्ये सत्यनारायण पूजा करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची पूजा, सेवा, आराधना करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असते. जर प्रत्येक महिन्याला ते शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ पौर्णिमेला तरी ही सेवा आवर्जून करावी. ज्येष्ठ पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमेचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशाच्या अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरातून या ना त्या कारणाने खर्च होत असेल, एखादा तुमचा व्यवसाय आहे त्यामध्ये प्रगती होत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहणे म्हणजेच फक्त पैसा असणं किंवा पैसा येणं असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण असावं, सु सुख समाधान असावं, सकारात्मक वातावरण असावं, तितकं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर असे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर यालाच माता लक्ष्मी घरामध्ये नांदणे असं देखील म्हटलं जातं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, परंतु त्यासाठी घरातील वातावरण हे लक्ष्मी माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणूनच यासाठी यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या ज्येष्ठ पौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. कारण काही दिवसाचं महत्त्व असतं ते खूप जास्त असतं. या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो किंवा जे काही सेवा उपाय करतो ते आपल्या पूर्ण प्रगतीवर परिणाम करत असतात आणि त्यामुळे बघा पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. या उपायांचा आपल्याला निश्चित फळ जे आहे तर ते मिळत असतं. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले हे आपल्याला बघायला मिळत असतात. आपला घ घराचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याला माता लक्ष्मी माता लक्ष्मीचं निवासस्थान मानलं मानलं जातं. ते अनेक ठिकाणी बघा उंबरठ्यावरती माता लक्ष्मीचं त चित्र किंवा मूर्ती तुम्हाला बघायला मिळते आणि असं मानलं जातं की माता लक्ष्मी उंबरठ्यावर येऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपल्याला उंबरठ्यावरती वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. तसेच नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरातून दूर निघून जाते आणि यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण जे आहे तर ते निर्माण होतं असतं. हा उपाय जर तुम्ही केला तर आपल्या घराला शत्रूंपासून संरक्षण मिळते, तसेच कुटुंबामध्ये मतभेद देखील निर्माण होऊ देत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या वटपौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल, मीठ टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती बाहेर शिंपडायचं आहे. या याने या पाण्याने तुम्हाला स्वच्छ आपला उंबरठा पुसून घ्यायचा आहे. या यामुळे बाहेर जी काही नकारात्मकता आलेली असते तर काही वाईट शक्ती असते तर किंवा काही अलक्ष्मी असते तर ती तिथून निघून जाते. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण हे निर्माण होतं. तर थोडंसं पाणी हे तुम्हाला तुमच्या घराच्या दरवाजावरती सुद्धा शिंपडून घ्यायचं आहे आणि मुख्य घराचा दरवाजा जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला पुसून काढायचा आहे. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात, कारण उंबरठ्याला मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. या नावामध्येच मर्यादा म्हणजे स्त्री तत्व व पुरुष तत्व म्हणजेच पुरुष तत्व हे दोन्हीही वास करतात. म्हणून उंबरठ्याच्या उंबरठ्याचा जो जी पूजा असेल किंवा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हे स्त्री आणि पुरुष दोघंही करू शकता. म्हणून स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरात घरातील पुरुषांनी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल जे आहे तुमच्याकडे तर ते टाकायचं आहे. त्याची तुम्हाला हळदीची पेस्ट तयार करायची आहे आणि यानंतर आपल्या घराच्या दरवाजा दरवाजेच्या व उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण हळदीचं लेपन हे उंबरठ्यावरती करतो त्यावेळी माता लक्ष्मी अतिशय खूप प्रसन्न. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वातीला देखील थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे, म्हणजेच लाल पिवळे रंगाची वात तुम्हाला करून घ्यायची आहे. दिव्यामध्ये तेलच घालायचं आहे किंवा शुद्ध तूप घालावं. शुद्ध तूप घातल्यामुळे काय होतं तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन प्रसन्न होते. आता तूप दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तूप नसेल तर मग तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये ग टाकू शकता. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हरभरा डाळ जी आहे तर ती घ्यायची आहे. ती पिवळ्या रंगाची असते आणि या डाळीला भगवान विष्णू देवांचं प्रतीक मानलं जातं. यानंतर हा दिवा आपल्याला त्या प्लेटमध्ये डाळीवरती ठेवायचा आहे आणि प्र दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून घेतल्यानंतर हा दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. डाव्या किंवा उजव्या कोणत्याही साईडला तुम्ही लावू लावू शकता. दिवा लावल्यानंतर सर्वप्रथम दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर फूल अक्षदा अर्पण करायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादा उपाय करतो तो उपाय किंवा ती सेवा जी आहे तर ती भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. म्हणून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि यानंतर उपाय करण्याला सुरुवात करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये कुंकू टाकायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर त्या गंधाने तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची आठ रूपे जी समृद्धीच्या विविध क्षेत्रामध्ये समर्पित आहे. ही आठ रूपं म्हणजे आध्यात्मिक, भौतिक, शेती, ज्ञान, धैर्य, संतान आणि विजय यांचं प्रतीक मानलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, कुंकवामध्ये आपल्या उजव्या हाताचं करंगळी जवळचं बोट म्हणजेच अनामिका या बोटाने गंधा, हे बोट जे आहे तर ते गंधामध्ये बुडवायचं आहे आणि एक लाईन ही तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती किंवा साईडने चौकटीवरती असते तर तिथे तुम्हाला एक बोट ओढायचं आहे आणि आदिलक्ष्मी माता असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर दुसरं बोट ओढायचं आहे, धनलक्ष्मी माता असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर तिसरं बोट ओढून धन्य धान्यलक्ष्मी माता, यानंतर गजलक्ष्मी माता असं तुम्हाला संतान लक्ष्मी माता, विरल लक्ष्मी माता, विजय लक्ष्मी माता, विद्यालक्ष्मी माता असं तुम्हाला आठ बोटं ओढून या अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहे. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे त्या पद्धतीने तुम्हाला अष्टलक्ष्मीची रूपे जी आहेत तर ती काढायची आहे. यानंतर आपण उंबरठ्यावरती जे हळदीचा लेपन केलेलं आहे त्यावरती तुम्हाला काही शुभ चिन्ह जे आहेत तर तीच देखील काढायचे आहे. तुम्हाला त्या उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. कमळाचं फूल जे आहे तर ते देखील काढायचं आहे आणि साईडला तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजेच तर बघा, उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या साईडला दोन्हीकडनं स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर त्या शेजारी तुम्हाला माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि मधोमध तुम्हाला एक कमळाचं फूल काढायचं आहे. माता लक्ष्मी ही कमळाच्या फुलामध्ये विराजमान असते, जी आपल्या उंबरठ्यामध्ये वास करत असते व स्वस्तिक हे मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरापासून नकारात्मक ऊर्जा किंवा शत्रू नजरबाधा हे दूर राहतात. आता उंबरठ्यावरती शुभ चिन्ह कशी का काढावी काढायची आहेत हे तुम्हाला मी स्क्रीनवरती अगदी दाखवलेलं आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला ही चिन्ह जी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि काढून झाल्यानंतर त्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. आता पिवळ्या रंगाची फुलं असेल, सफेद रंगाची फुलं असेल तर ती देखील तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजावरती सुद्धा एक स्वस्तिक आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये तुम्हाला चार डॉट आणि साईडला दोन दोन लाईन ओढायचे आहे. स्वस्तिकच्या त्या मर्यादा असतात आणि त्याशिवाय त्या स्वस्तिक चं शुभ फळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला प्राप्त होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावरती हा एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येऊ लागते. सर्व वाईट गोष्टी, दोष हे आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच एक स्वस्तिक हे आपल्याला स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे, कारण या दिवशी माता अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. म्हणून स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला स्वस्तिक काढून आपल्या गॅस शेगडीची पूजा जी आहे तर ती आवर्जून उद्याच्या दिवशी करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ इतरही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओला आवर्जून एक लाईक क्लिक करत जावा. ताईंनो, तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी उपाय करा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.